कामाला गेलो नाही, आपलं जातोय रात्रीचं तेवढंच बास म्हणलं, काय जेवढं चार पैसे आहेत तेवढंच बास, आज आपण जायचंच नाही म्हटलं. आणि जरासं कसं अंग वगैरे दुखतंय हो, थकवा जाणवतोय की दिवस आणि रात्र कामाला जाऊ जाऊन एकदम जरासं विकनेस आल्यासारखं होतोय मला. त्यामुळं आज पण काय नाही. आणि आज पण आपलं तेच आजचा पण रुटीन, सकाळी आलोय, आंघोळ वगैरे केलं, नाश्ता केलं, त्याच्यानंतर आपली म्हैस आणि शेळी घेऊन आलोय. शेळी गेली तिकडं कुठं तर. हे पिलू आहे बारकं, हे पण आपलंच आहे बरं काही. हे आपण खूप छोटंच होतं बघा, आण- आणलं होतं ते आहे. गाईच्या दुधावर हे ते पाजून तिला आपण जगवलं, कारण तिची आई नव्हती ना एवढ्याशाची, ते मेलेली होती का काय झालं होतं ते काय मला माहीत नाही, पण त्या काय ज्या शेळ्यामध्ये ह्याची आईच नव्हती. मग तिथं खूप छोटं होतं ते, दोन तीन दिवस झालेले असतील त्याला जन्मून, तेवढं होतं. मग आता चारा पण खाते म्हणा, तरी त्याला मी टॉनिक वगैरे पाजतोय, पण काही तिला फरकच होईना. आणि ते पण पिईना, पण लय खात नाही तरी खाते म्हणा, असं अजून बारकं आहे ना पिलू, होईल हळूहळू. आपण ती आपली शिळी आहे का ती पण ह्याच्या एवढं असतानाच आणलेलं होतं. आता कशी दिसते नुसती एकदम तेज मस्तपैकी. आता खायला लागल्यात आणि मी आपलं बसलोय. हे लेकरं लय डोकं आउट करायला लागल्यात माझ्या बहिणीचे नातवंड. ते काय त्या बारक्याशा पिल्याला उचलून आपला त्याचा नुसता भाजीपालाच करून टाकायला. कसं आहे वातावरण, पाऊस पाणी झाला बघा काल तर. अति पाऊस नाही आहे, परंतु पाऊस होतोय अधूनमधून, भरपूर झारझार चालूच असतोय म्हणा. आणि आज शनिवार, शाळेचा आता शाळा नसती दुपारून, लेकरं पण येतीलच इकडं ओरडत ओरडत मला हुडकत. त्यांना करमत नाही माझ्याशिवाय, येतात बराबर इकडं असतात पप्पा म्हणून हुडकत हुडकत येणार. मला काय म्हटलं होतं की लेकरं मला हुडकीत बरोबर येणार म्हणजे येणार, आणि आलेच. दिसतंय का आर्यन पाण्याची बाटली घेऊन? मला बरोबरच गॅरंटी होती ते येणार, कारण आज शनिवार आणि घरी त्यांना पण करमणार नाही. पण यांचा प्लॅन माहिती आहे काय, यांनी काय केली आयडिया, ते आमच्या गल्लीतले दुसरे आमचे शेजारचे पोरं जात होते तिकडं लांब डोंगराकडं, तिकडं समोर, आणि तिकडं खेकडं वगैरे असतात भरपूर, वडा आहे, त्यामुळं तिकडं ते पकडाय कराय जायला लागलेत. यांनी मला बाटली दिली पाण्याची आणून, आणि तिकडं जाता पप्पा आम्ही म्हणे त्यांच्याबरोबर, आपा आपली पण शेळी घेऊन. नाही नाही बिलकुल नाही म्हणलं, बसा म्हणलं, खायली काय तिकडं शेळी खायना गेली काय तिचं तिचं कुठंतरी खाय असली की, पण यांची मिठी त्यांच्याबरोबर जाण्यासाठी तिथं तेवढ्या लांब विचू काटा लय काय व्हायला लागलंय तुला
मग जातो पण काय रे?
इथं बसायला? इथं शेळी आहे आपली का तिथं आहे? घरी जा, घरी जा, सगळं पाडे विसरायला लागलास.
अरे तुझं काय नाही रे तिथं, मला माहित आहे. जा घरी तू निघ, नाटकं करू नको. तिकडं जाण्यासाठी म्हणते मी अं, भाकर वगैरे त्यांच्यासोबत बांधून नेत होतो. खोटं बोलतोय उगा त्यांच्याबरोबर जाण्यासाठी. कसा वातावरण दिसतंय मस्तपैकी. म्हैस खायली तिकडं, आमचं गाव तिकडं. बघा आमचं गाव मस्त आभाळ वातावरण लय छान दिसतंय का नाही, एकदम झक्कासपैकी. रोहन पण आलाय बरं का, तो पण आलाय. इथं कुठं गेला की साईडला तो? नाही, रोहननं काय केलं, तिला त्याला मी परत जावा ते अं, म्हटलं काय, त्यानं बरोबर इकडून माझ्या पाठीमागून कधी गेला ते मला समजलंच नाही. तेव्हा तिथं गेलंय रोहन. हे जा रे घरी जाऊन टी व्ही बघत बस, कार्टून लावून जा, अभ्यास कर, खेळ, घरी जा रे. काय गेले गेले लावलास रे, निघ आणि इकडं परत येऊ नको. येऊ काय तिथं चपला. चल निघ. अहो तिकडं विरण वगैरे आहे ती, उगाच विचू काट्याचं तिकडं जात्यात, पडले विहिरीत फिरीत काय तर. आणि ते पो त्या आमच्या गल्लीतले पोर आहे ती, तसे ते अं, बघत पण नाही ती. खेकडंच कुठं खेकडंच पकडा आणि हेच करा आणि तेच करा, तसं नादी लागतात ते, लक्ष देत नाहीत म्हणून दिलावा पाठवून परत. वातावरण छान झालंय हिरवगार, माझ्यासारखेच असं कुठं कुठं बसले ते, एक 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 जण तिथं चारतंय, एक तिथं चारतंय, पलीकडं तिकडं आहेत आणखीन खूप जण, त्या तिकडं आहेत आणखीन, असं गावाजवळच म्हणजे जास्त असले की लांब जाता जाता येत असते असं. पण ॲक्च्युली तिला भरपूर चारलंय मी. रेडी बाकी म्हैस किती मस्त खायला लागली हं. आपलं इथं चाऱ्या मारलेल्या असतात की रोडच्या कडेला कितीतरी शर्ट आहेत बघा. आणि ते आमचं गाव जवळच, लय लांब जातच नाव आम्ही. म्हैस मस्तपैकी खाली पाण्यात उतरली आणि तिथंच खायला लागली. बरा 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 बरा. आणि हे पिलू माझ्याजवळ उभारलंय, शेळी आपली त्या शेळ्यात मिक्स झाली, निघते परत बराबर. मी तिला हाक दिलं तर येणार बरोबर. मस्तपैकी खायला बघा, गवत पण लय मोठा आहे, खाते. इकडंच हिरवगार फॉरेस्ट आहे आमचं, तिथं स्मशानभूमी आहे. असे खूप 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 जण चारायलेत बरं काय. आणि आता मला घरून फोन येतोय की जेवायला एक की जेवलोच नाही ना मी, सकाळी नाश्ता केलता, तीन वाजल्यात, आता जावं लागेल. आणि म्हैस आता खाती मध्ये उतरली तर त्यामुळं का नाही मी तिला डिस्टर्ब करणार गेलोय. खाऊ बापडीचं तिने खाऊ द्या, जेव्हा तिला आता बाहेर मनानं येईल तेव्हा जायचं म्हणून थांबलोय मी पण. ते काय तसं उतरले की खायला जरा हाय तिथं बसली रे बाबा पाण्यात आता इतर, आता काय करावं. अरे बापरे, आता काय करावं आता, बापरे खरंच नाही आता तर तिला मूड आला चांगलाच, खायला लागली आता, लोळायला लागली. लोळ जा, घरी न्यायचं, बोर चालू करायचं आणि चांगल्या पाण्यानं धुवून काढायचं. आता इथं लोळी घाण पाण्यात, ती घाण म्हणजे गडूळ पाणी आहे ना, आता घरीच धुवावं लागणार. आता काय लय मस्ती आली तिला, ओढून काढावं लागेल. म्हैस अशी जात असते की तिला जरा पाण्यात जेवढं राहत तेवढं चांगलं वाटत असते. हम्म. आता इथं ह्या पाण्यात लोळली, मग घरी नेणार, आता बोर चालू करणार आणि धुणार चांगलं असं स्वच्छ पाण्यानं, म्हणजे हे सगळं ग घाण निघून जाते, बरोबर आहे का नाही? आणि चरायला खायला शेरडं बिरडं मस्तपैकी लय मस्त वाटते बरं काय मला असं म्हैस वगैरे चारायला आल्याच्या नंतर लय आनंद होते, कारण हिरवगार वातावरण असते आणि हवा मस्त अशी येत असते, त्यामुळं छान वाटते. आणि खूप लोक असतात असे गप्पा मारायला पण सोबतीला. हम्म? जाणार मी हळूहळू आता, उठवतो की आता हिला. सकोने उठ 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 उठ, बरं आहे तिला दावा असतो इथे. उठ उठ उठ, उठली. आता ह्या पाण्यात नेऊ असंच तिला आपण, जरा स्वच्छ होईल, बरोबर आहे का नाही? बघा शेळी कुठं उतरून खायली, तिथं खाली खड्ड्यात खात्यात तो मस्तपैकी. आणि त्या खाल्ले की माझं पोट भरतंय, म्हणजे त्या खात असेल काय तर पोट भरतंय, आणि खात नसतील नुसतं पळत असले की मग डोकं हलतंय. आता पडलच या पाण्यात, नि येईलच ती. पण इकडं शेळी खातीये त्यामुळं मी का नाही त्या पाण्यात घालाना गेलोय तिला मुद्दामच. निघती तिथूनच बाहेर आता बहुतेक निघाली. घरी धुवायचं आता स्वच्छ पाण्यात. खा गांगुली खा, बंटी खा, माझ्या जवळजवळच खात फिरतंय हे बंटी. इकडं पान खात बसल्यात गप्पा मारी. वाजल्यात पाच आणि लय वारा सुटलाय जोरात. झाडाची केली आता स्वच्छता. इथं होते एक्स्ट्रा झाडं, ते काढले उपटून. मग त्यातलं एक लिंबूचं झाड होतं, तर ते मला उपटू वाटत नव्हतं पण उपटून टाकलं तुमच्या वहिनीनं माझ्या आधीच. आता ते तेच उपटलेलं झाड मी दुसरीकडे लावलं. रेडी आणून बांधली, शेरडं पण आणून बांधली, त्यांना अजून कडबा वगैरे टाकला. तुम्हाला दाखवतो मी आता कुठं लावला तेच लिंबूचं झाड.
तेच इथून काढून हे बघा इथं लावलं मी. म्हणजे इथं पटांगण पण आहे, इकडं शाळेचा कंपाऊंड वगैरे आतूनच लावला. म्हणजे कसं की बाबा त्याला फळं लागली की तोडता येतीलच की. पपईचं पण एक झाड लावलंय मी, हे पहिलं मीच नेऊन नेऊन लावलंय ते पलीकडनं. हे पण झाड मीच लावलंय, हे पपईचं पण मीच लावलंय. आता लिंबूचं लावलंय, बघू आता ते जगेल का नाही. यात बघा आपण मासे सोडलेत बारके बारके. <clears throat> थांबा, हे बघा आपल्याला अजून सोडायचेत. आता एक बॅग आणायची माशांचे रोपटं आणि सोडायचे त्या बॅरलमध्ये. उगा शो म्हणून हो, तुम्हाला वाटायला ना मोठं करून खायचंय की काय. हे मोठ्या होणाऱ्या प्रजाती नाही, छोट्याच असतात. तर ते सोडलंय बघा, दिसायलेत की. हम्म आता इथं कसं पाण्यावरती उजेड पडतोय ना, प्रकाश पडतोय, त्यामुळे ते चमकतंय, त्यामुळं दिसत नाही. असं सोडलेत, अजून आणून सोडायचेत. मला एक बॅग आणायची, दोनशे अडीचशे रुपयाला भेटती बघा, तसली एक बॅग आणून सोडणार आहे त्यात मी. आणखीन त्यांना खुलं सोडत असतोय त्या टोपणला. आता जरा जास्तच पाणी भरलं गेले म्हणून त्यामुळे झाकलंय, पण लूज लूज, म्हणजे त्यांना हवा पण जाती मध्ये. इकडं आमचे कुत्रे वगैरे बसलेत. <laughs> कुत्रे बसलेत म्हणजे उभा आहेत. भरपूर कुत्रे आहेत बरं काय आमच्याकडे. हे दोन अजून दहा सात आठ आहे ते, जरा कुठं तर फिरत असतील. पावसाचा आबाळ झालाय, धावपळ चालू आहे, तुमची वहिनी चालू आहे स्वच्छता. आता हे काढायला तिथले, ह्याची वाढच होईना बघा ह्या आंब्याच्या झाडाची. हे नुसतं असं साईडलाच पसरतोय, असं वरती काय जाईच ना. आणि हा कसा चेमाटीत आलाय, पलीकडं सीताफळ, आणि हे खाली दोन मोगऱ्याची झाड आहेत, मोगऱ्याची फुलाची. इथं एक आहे, इथं एक आहे. मस्त फुलं लागतात भरपूर असे. त्याचा पाला शिर्डीनं खाऊन टाकलाय, त्यामुळं त्याच्यावर पाला दिसेना. वारा जोरात सुटलाय, पावसाचे थेंब सुरू आहेत, घाई गडबड सुरू आहे. बघा की झाडं कशी हलतात. तरी ती शाळा आहे, त्यामुळं आम्हाला एवढी हवा जाणून येत नाही इकडं. हम्म आणि हे आमच्या देवाचं देव आहे ते आमचे कुलदैवत सती सामदादा म्हणून, त्याची हे अशी स्थापना आहे. तर हे इथं केलेले आहे. आणि मूर्ती पण आहे सती मातेची, ते दाखवेल नंतर. बघा झाला अचानकच सुरू. मग इकडं आहे आपलं पत्र्याचं शेड, त्यात लवकर पटमनी कडबा आणून टाकला. आता त्याला झाकलेलं होतं ते काढलं ना मी, मग शेळीला आणलं, मध्ये बांधलं. मस्त खाल्लंय का नाही आज? हां, मी नेलं काय तिला चारायला वगैरे, तर मस्त खाऊन येत असते का नाही ग गांगोले? मित्रांनो बास, आता कसा वाटला व्हिडिओ काय नाही. आता या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आलोय कामावरती, लय अंधार आहे हो, लाईटच नाही आहे. मग त्यामुळं का नाही असा टॉर्च मारून मी व्हिडिओ शूट करतोय, नाही तर माझं काय एक हे आत्ता जे काही डोळे फिळे दिसतात ते पण दिसले नसते, म्हणून असा टॉर्च मारून व्हिडिओला दी एंड करतोय. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चांगली चांगली कमेंट करा. तर चला मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, आनंदी राहा. बाय.